हॅलो, नमस्कार. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो. गुड मॉर्निंग सर्वांना. तर असा सुंदर फुलांप्रमाणे तुमचं मन आणि तुमचा दिवससुद्धा छान जावो. तर मी सुनीता तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर छान अशी सकाळ झालेली आहे. इथे चहाने सुरुवात झालेली आहे आणि आज चहासोबत आहे ब्रेड खाण्यासाठी. मी खाणार नाही आहे कारण माझे जॉईंट जे दुखत आहेत ना वातामुळे, त्याच्यामुळे मी ब्रेड खाणार नाही आहे. पण अभय आणि मिस्टर खाणार आहे, तर त्यांच्यासाठी छान असं दूध अभयसाठी आणि आमच्यासाठी चहा आणि ब्रेड झालेला आहे. या तुम्ही पण सर्वजण चहा पिण्यासाठी. आणि आज नाश्त्यामध्ये बनवत आहे उपीट म्हणजेच उपमा. तर तो फक्त माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठीच बनवणार आहे, कारण अभय म्हटला की मी नाश्ता केल्यानंतर दुपारचं मला जेवण जाणार नाही, त्याच्यामुळे मी नाश्ता नाही करत. मग मला गोळी घ्यायची होती, त्याच्यामुळे नाश्ता करणं आवश्यक होतं, सकाळी घ्यायची होती, त्याच्यामुळे मग अगोदर पोहे करणार होते, पण म्हटलं मला पोहे नको खायचे, त्याच्यामुळे मी उपीट बनवत आहे. त्या उपीटसाठी मी कांदा, हिरवी मिरची सगळं चिरून घेतलं आणि ते तळेपर्यंत बारीक गॅसवरती. पपई पण आणलेली होती यांनी आणि ती रात्री खायची होती, पण सकाळी खाऊयात म्हटलं, मग तशीच होती. मग ती पण आता मी उपीट करत करत चिरत होते. तर सकाळी सकाळी खाल्लेली पपई खूप चांगली असते आणि बेस्ट टाईम म्हणजे सकाळचाच आहे. तर मला अगोदर आवडत नव्हती, पण आता आवडते, कारण आपल्या शरीरात जर चांगली गोष्टी असतील तर फळं असतील तर ते आवडत नसली तरी पण खावीत, म्हणजेच आपल्याला त्याच्यातून विटॅमिन किंवा आपल्या स्किनसाठी की जे काही आपल्याला त्रास आहे तो कमी होणार आणि आपल्या आरोग्यालासुद्धा चांगलं राहणार. त्याच्यामुळे मी आता पपई खात आहे, आवडते मला आता. आणि इथं पाहू शकता रवा वगैरे भाजून घेतलेला आहे आणि आता त्याच्यासाठी गरम पाणी मी करून घेतलेलं होतं, ते टाकलं आणि चांगल्या प्रकारे हलवून दोन मिनटं परत झाकून ठेवून दिलं. मग दोन मिनटामध्ये छानपैकी उपमा तयार झाला. आणि इथं मिस्टरांना इतकं सगळं करून पण म्हणजे वेळेवरती सगळं काही होऊन पण त्यांना आज घाई झालेली होती. म्हटले मी पपई खाल्लेली आहे, आता उपीट काही जाणार नाही, त्याच्यामुळे मी ऑफिसमध्ये बसून निवांत खाईन, मला डब्यामध्ये दे. मग त्यांना डब्यामध्ये दिलं आणि मी स्वतः खाऊन घेतलं. त्याच्यासोबत मला जी गोळी घ्यायची होती नाश्ता झाल्यानंतर ती गोळी पण घेतली. आणि आता म्हटलं अगोदर पडलेली सगळी भांडी घासून घ्यावीत, म्हणजे दुपारी अभयचा पेपर आहे ना, मला त्याच्यासोबत जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं काही घरची कामे आवरून जावीत, आल्यानंतर आपल्याला करावीशी वाटणार नाहीत, त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन तेवढे भांडे घासून घ्यावीत. आणि मला मशीन पण लावायची होती आज, कपडे थोडेसे पडलेले होते, त्याच्यामुळे इकडं मशीन पण चालू आहे लावलेली मी. आणि पडलेली तेवढी चहाची आणि नाश्त्याची भांडे वगैरे घासून घेतली. अभय तिकडे अभ्यास करायला आहे, त्याला डिस्टर्ब आज केलं जाणार नाही अजिबात. तर चला आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि त्या आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करून घेतली. आज चाफ्याची फुलं होती, सकाळी मिस्टर फिरायला गेल्यानंतर त्यांनी आणलेली होती. छान वाटतं चाफ्याची फुलं देवाला वाहिल्यानंतर आणि देवपूजा केल्यानंतर पण खूप मनाला समाधान वाटतं. देवाला एकच म्हटलं की आजचा पण पेपर सोपा जाऊ दे स्वामी समर्थांना.
तर चला आता आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा झाली आणि म्हटलं आता अभयच्या आवडीचं आज काहीतरी बनवूयात. त्याला विचारलं मी, तर म्हटलं आलूचे पराठे बनव. मग चला मग बटाटे वगैरे उकडून घेतले, पीठ मळून घेतलं. आणि त्याला विशेष म्हणजे मी तुम्हाला मागे म्हटलं होतं की त्याला लाल तिखटाचे पराठे आवडतात, असे छान चायनीज लाल लाल दिसलेले. त्याच्यामुळे म्हटलं त्याच्या आवडीचे आज करूयात. कोथिंबीर नव्हती तरी पण काय हरकत नाही, म्हटलं आता आणायला कोण जाणार आणि अभय जातो पण त्याला उठवायचं नव्हतं अभ्यास करत असल्यामुळे. मग जाऊ द्या म्हटलं, विदाऊट कोथिंबीरचेच करते आता, काही हरकत नाही. मग मस्तपैकी मोहरी, जिरे, लाल तिखट, हळद आणि धने जिरे पावडर आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आमचूर पावडर टाकायचं, म्हणजे खट्टे मिठी टेस्ट इतकी छान लागते ना. फक्त कोथिंबीर नाही याच्यामध्ये, बाकी चव खूप छान झाली होती. तर पाहिलीत ना भाजी तुम्ही, कलरला किती छान होती ती. आणि हे पराठे हिरवी मिरचीचे पण छान लागतात आणि लाल मिरचीचे पण छान लागतात. आणि म्हणजे मुलांना जसे आवडतात तसे तर आपण करतो. तसं पण काय आहे ना, मागचे तीन चार पेपर झाले, अभयला सकाळी नाश्ता कर म्हटलं तरी त्या पेपरच्या टेन्शनमुळं तो नाश्ता पण नीट करत नव्हता. उगं थोडंसं खाल्लं का तर खाल्लं, मला जातच नाही असं म्हणायचा. आज दुपार होती, म्हटलं वेळ भरपूर आहे, म्हटलं छान जेवण पोटभर कर. आणि म्हणून त्याच्या आवडीचे आज केलं, म्हणजे मुलं पण आवडीचं असल्यानंतर आणि भूक लागल्यानंतर चांगली पोटभर खातात. तर आता तेच करून घेत आहे. आणि आज मिस्टरांना डब्बा पण द्यायचा नव्हता, ऑफिसमध्ये कोणाचा तरी रिटायरमेंटचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे त्यांचं डब्याचं काही टेन्शन नव्हतं, आम्ही दोघंच होतो. आणि हे अशा प्रकारचे पराठे ना करायला पण सोपे असतात ना, मिरची ठसका उठायचं टेन्शन ना मिरची चिरायचं वाटायचं टेन्शन, असे पण छान होतात. इथं मुंबईमध्ये ना चायनीज जास्त प्रकारे खाल्लं जातं, त्याच्यामुळे त्याचा रेड जो कलर असतो ना तो आवडतो मुलांना. आता गोड नको वाटतं, त्यामुळे असं लाल लाल आणि दिसायला पण आकर्षक आणि टेस्ट पण अशी स्पायसी छान लागतं. आता पराठे म्हटल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे बरेच जण करतात. मी माझ्या मैत्रिणीचे काही जणांचे बघितलेत की आपण गव्हाचं पीठ जेव्हा मळतो ना त्याच्यामध्येच पूर्ण बटाटा उकडून घेऊन मिक्स केला जातो आणि तिखट सगळं काही आपण जे परा म्हणजे भाजीसाठी जे सामान टाकतो ना ते सगळं पिठामध्येच टाकलं जातं आणि त्याच्या सगळंच पीठच त्याच्यात मळलं जातं बटाट्यामध्ये आणि तशा प्रकारचे पण पराठे केले जातात. मी तर मला माहिती नव्हतं, तिनं म्हणले मी आम्ही अशा प्रकारे करतो म्हटल्यानंतर मी एकदा आम्ही केलेले तिला दिले होते, तेव्हा ती म्हटली तुम्ही असे करतात का? मी म्हटलं हो, तू कशी करतेस म्हटलं. तर ती म्हटली आम्ही उकडून घेऊन पिठामध्ये सगळं मिक्स करतो आणि मग त्याचे पराठे बनवतो. मी तर पहिल्यांदाच ऐकलं होतं आणि मला असं वाटलं की असे पण करतात का, छान. पण आपण जसे करतो ना ते आपल्याला आवडतात. प्रत्येकजण पद्धत वेगवेगळी असली तरी चव तीच असते. जेव्हा आलूची भाजी करतो ना पराठ्यासाठी तेव्हा त्याच्यामध्ये कांदा पण टाकायचा, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते. पाहू शकता पराठे एकदम मस्त झालेले आहेत. थोडी कोथिंबीर नाही आहे, ते असते तर मस्त. दही, पराठा आणि लसणाची चटणी, टेस्ट एकदम अमेझिंग असते.
आज शुक्रवार आहे आणि अभयचा अकाउंटचा पेपर आहे. तर बाकीचे जे पेपर होते ना अगोदर झालेले ते सकाळी होते, जवळपास साडेदहाचा रिपोर्टिंग टाईम होता आणि सकाळच्या घाई गडबडीमध्येच त्याचे पेपर होते. आणि आजचा जो पेपर आहे ना अकाउंट्सचा तो आणि उद्याचा एक, आजचा आणि उद्याचा हे दोन पेपर ना दुपारून आहेत, जसं की अडीच ते सहा असं टायमिंग आहे. तीन वाजता पेपर सुरू होणार आहे आणि सहा वाजता संपणार आहे. तर रिपोर्टिंग टाईम अडीचचा आहे, त्याच्यामुळे दुपारी आहे. आज अकाउंट्सचा आहे आणि उद्या इकोचा आहे. उद्याचा पण पेपर त्याला सोपा जाऊ आणि मग त्याच्यानंतर डायरेक्ट बारा तारखेला एक पेपर आहे. असं मध्ये मध्ये सुट्ट्या आहेत, फक्त उद्याच्याच पेपरला सुट्टी नाही आहे. त्याला जर सुट्ट्या असत्या ना तर मुलांना थोडंसं अभ्यास करायला रिलॅक्स वेळ भेटला असता किंवा इतकी घाईघाई झाली नसती की कसं करणार म्हणून, कारण हे खूप लेंदी विषय आहेत अभ्यास करण्यासाठी. तर चला आता सगळी काही कामं आवरलेली आहेत, जेवण वगैरे झालं, म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं आणि आता आम्ही निघणार आहोतच. तर एक वाजलेले आहेत आणि आम्ही अडीच वाजता तिथं पोहोचणार आहोत. तर दुपारच्या वेळेला कसं बस नसतात जास्त, लंच टाईम असतो ना, त्याच्यामुळे म्हटलं लवकरच निघूयात आपण, म्हणजे वेळेच्या अगोदर पोहोचलेलं केव्हाही चांगलं एक्झामच्या वेळेला. तर तुमच्याशी बोलता बोलता अभय म्हटला चल पटकन, मग आलात आम्ही आणि बसमध्ये बसल्यानंतर आम्ही दोघांनी पण एकदाच कॉपीको चॉकलेट खाल्लं. मी पर्समधून काढलं आणि त्यानं खिशातून काढलं. आणि इथं कॉलेजमध्ये गेल्यानंतर पाहू शकता ही मांजर अभयच्या पायापायामध्ये येऊन इतकं परेशान करत होती ना, मी म्हटलं अरे तिने तुला बेस्ट ऑफ लक करत आहे, टेन्शन घेऊ नको, पेपर खूप छान जाईल असं म्हणत आहे. म्हटलं निघतच नव्हती त्याच्या पायांमधून. तर असं काही काही चित्र पाहायला मिळतं. छान दिसायचं. आजचा पेपर तुला सोपा जाईल, जास्त टेन्शन घेऊ नको, बेस्ट ऑफ लक, मस्त पेपर जाईल. अभय बाय बाय. मुश्किल जीना या जरा हटके जरा बच के मुंबई मेरी जान. गेलेला आहे अभय. I hope त्याला आजचा पेपर सोपा जावो. अभ्यास तर केलेला आहे तरी पण त्याला खूप काळजी वाटते की पेपर कसा येईल कसा येईल म्हणून. तर इथं अभयचा पेपर सुटला आणि आम्ही बसमध्ये बसलेले आहोत, आता घरी जात आहोत. आणि आज बसला इतकी गर्दी होती ना खूपच, पण तीन तास मी जो वेट केला ना तिथं खूप छान मैत्रिणी भेटल्या, त्यांच्याशी गप्पा मारता मारता तीन तास कधी गेले समजलंच नाही. आणि हे पहा दादरचं मार्केट आहे, इतकी गर्दी असते ना की असं मार्केटमध्ये किती गर्दी आहे ते रोड क्रॉस पण करता येत नाही. आणि आम्हाला घरी येता येता संध्याकाळचे सव्वा सहाच्या नंतर घरी यायला साडेसात वाजलेले आहेत, पाहू शकता. पेपर मस्त गेला ना अभय? खुश? आता उद्याच्या पेपरचा अभ्यास कर, मग तो शेवटचा पेपर पण मस्त सोपा जाईल. All is well. तर मग अशा प्रकारे आजचा दिवस गेलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटद्वारे माझ्यापर्यंत नक्की पोहोचवू शकता. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.